आणि सरपंच, आपण जी अपेक्षा व्यक्त केली, एक खंत व्यक्त केली, एक अपेक्षा व्यक्त केली. खंत जी व्यक्त केली त्याविषयी कधीच मनात माझ्याकडून कुठली गोष्ट ठेवू नका, कारण माझ्यासाठी राजकीय पक्ष हा फक्त निवडणुकीसाठी असतो. नंतर आपण माणसं जीवाला जीव देणारी, आपला काय एकमेकाचा बांधाला बांध नाही, त्यामुळे राजकीय विचारधारा ज्याने त्यानं आपली निवडावी, पण सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य नागरिकासाठी आणि सर्वसामान्य युवकासाठी उभं राहणं ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची जी शिकवण आहे त्यानुसार नक्कीच आपण पुढे जात असतो. दुसरा मुद्दा, आपण जो निधीची अपेक्षा व्यक्त केली, आता त्याला काय उत्तर द्यायचं, तेवढ्यात श्रावणीचं भाषण ऐकलं की जेव्हा फार मोठी हानी होती तेव्हा पुरंदरचा तह करावा लागतोय, आणि तशीच सध्या आम्ही विरोधात आहोत, पण पुरंदरचा जरी तह झाला तरी सुद्धा पुन्हा उसळण्याची ताकद ही कायम महाराजांनी ही प्रेरणा दिली, ते पुन्हा नक्कीच उसळून उभे राहू. कारण खासदार निधीतून जेव्हा निधी वितरित करण्याची वेळ येते तेव्हा 6 विधानसभा मतदारसंघांसाठी अवघा 5 कोटी रुपयांचा निधी हा एका विधानसभा मतदारसंघासाठी जेमतेम 80 ते 85 लाखाचा निधी होतो. आणि त्यामुळे आता जे राज्य सरकार बसलंय, खरं तर मी कालच म्हणालो की राज्य सरकार निवडून आल्यानंतर सुरळीत कामकाज सुरू होण्याची आपल्या सगळ्यांनाही अपेक्षा आहे, कारण शेवटी मतदारांनी कौल दिला आणि तो कौल आपण मान्य केला पाहिजे. पण रोज येणाऱ्या नाराजीच्या बातम्या बघितल्या तर हे राज्य सरकार आहे का नाराज सरकार असा अनेकांच्या मनात खरंच प्रश्न पडलेला आहे. पण हे लवकरात लवकर काम सुरू होऊन जेणेकरून तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी नक्कीच कटिबद्ध राहील. देवदत्त निकम साहेबांनी जो रेल्वेचा विषय उपस्थित केला, म्हणजे इथं आल्यानंतर सुद्धा निरगुडसरमध्ये येतानाच GMRTचा अँटेना हा दिमाखानं आपलं स्वागत करतो. मी दिमाखानं म्हटलं म्हणजे 96 साली जेव्हा GMRT आली तेव्हा तुम्ही सगळ्यांनी कौतुकाने येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना दाखवलं असं, बरोबर का नाही? तुम्ही मी सगळ्यांनी कौतुकाने दाखवले, ही दुर्बीण दाखवली, अशा खंडातली सगळ्यात मोठी दुर्बीण आमच्याकडे होती, या अभिमानाने दाखवले. आणि आता रेल्वेच्या बाबतीत मात्र ही अभिमानाची गोष्ट गळ्यातलं लोढणं ठरू नये, हे अभिमानानं जी आम्ही गोष्ट दाखवली तो आमच्या विकासाच्या मार्गाचा शाप ठरू नये, हीच आपल्या सगळ्यांची भावना आहे, हीच आपल्या सगळ्यांची मागणी आहे. म्हणजे GMRT म्हणते की आमच्या अँटेनापासून 15 किलोमीटर आणि खोडदच्या स्टेशनपासून 30 किलोमीटर लांब रेल्वे गेली पाहिजे. जर अशी रेल्वे लांब गेली तर जुन्नर आणि आंबेगाव तालुका हा पूर्णपणे पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेपासून वंचित राहण्याची एक भीती निर्माण झाली आहे. आणि असं असताना मागच्याही अधिवेशन काळामध्ये या संदर्भात आपण आग्रहाची मागणी केली, जेणेकरून GMRT Bhushan आहे, ही 30 देशांसाठी संशोधनाचं काम करणारी संस्था आहे, त्या संस्थेविषयी कधीच विरोध नाही, पण जशी निरगुडसर मधलीच ऊर्जा कंपनी जेव्हा उभी राहते बरोबर ना? ही ऊर्जा कंपनी उभी राहत असताना जसं कॉपर वायरिंग करून त्याला परवानगी दिली जाते, या पद्धतीचं वायर मेशिंग सारखा पर्याय हा GMRTने जर काढला तर नक्कीच GMRT आणि रेल्वे या दोन्ही गोष्टी या को-एक्झिस्ट होतील का? कारण या रेल्वेची एक फार महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी सांगतो. ही रेल्वे म्हणजे फक्त पुणे नाशिक पर्यंत जाण्याची गोष्ट नाही. मला एका मोठ्या नेत्याने हा प्रश्न विचारला होता की या रेल्वेसाठी तू बाबा एवढा का आग्रही आहे? निकम साहेब त्याचे साक्षीदार आहेत. आणि तेव्हा मी हे सांगितलं होतं की ही रेल्वे फक्त पुणे आणि नाशिक जोडत नाही, तर ही रेल्वे उत्तर भारतातल्या आणि दक्षिण भारतातल्या नेटवर्कला, रेल्वे नेटवर्कला आपल्या भागाशी जोडते. या रेल्वेचा DPR जेव्हा फायनल होत होता तेव्हा आपल्या जुन्नर तालुक्यासाठी 2 ॲग्रिकल्चर रॅक, आंबेगाव तालुक्यासाठी एक ॲग्रिकल्चर रॅक, खेड तालुक्यासाठी एक इंडस्ट्रियल रॅक आपण हक्काने त्यामध्ये टाकून घेतल्या, जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांचा शेतमाल हा उत्तर भारतातल्या दक्षिण भारतातल्या बाजारपेठेपर्यंत पोहोचेल आणि रस्त्याने आपल्याला शेतमाल पाठवायला जेवढा खर्च येतो त्याच्या फक्त 1/3 खर्च हा रेल्वेने येतो. आणि त्यामुळं जर आपली वाहतुकीची जो खर्च आहे हा जर कमी झाला तर दोन पैसे आपल्याला सुटण्याची शक्यता ही जास्त होते. नाशवंत माल जो असतो तो खराब होण्याची शक्यता ही कमी होते. आणि या पद्धतीनं हा प्रकल्प जर आपल्याकडे झाला तर नक्कीच विकासाची दारं ही उघडणार आहेत. आणि यासाठी कुठल्याही राजकीय बाबतीतली किंवा राजकीय मतभेद असतील किंवा राजकीय विचारधारा वेगळ्या असतील तरी सुद्धा आपल्या भागाच्या विकासासाठी हे राजकीय जोडे बाजूला ठेवून हा प्रकल्प आपल्या भागातच होणार, यासाठी तुमच्या सगळ्यांच्या साथीनं मी कायम कार्यरत राहील हाही तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा.